akola महानगरपालिका क्षेत्रात डेंग्यू या आजाराचे वाढते रुग्ण गेल्या काही दिवसामध्ये आढळून आले आहे. वाढत्या डेंग्यू आजाराला वेळेमध्ये नियंत्रित करण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. जसे साठलेले गटारामधील पाणी, नाल्यामध्ये तुंबलेले पाणी, कचरा डेंग्यू डासांची निर्मितीचे केंद्र आहे. हिंदू सण गणेशोत्सव, नवरात्र, दसरा, दिवाळी येऊन ठेपलेली आहेत. तर त्याआधी त्वरित उपाययोजना करून जनतेला या त्रासापासून मुक्त करण्यासाठी साठवलेले पाणी, नाल्या, कचरा साफ करण्याचे तत्काळ आदेश देऊन सर्व akola महानगरामध्ये डास प्रतिबंधक फवारणी करावी व जनतेला या आजारापासून मुक्त करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्राचार्य शिक्षण महर्षी सहसमन्वयक akola पश्चिम तथा प्रकाश डवले यांनी akola मनपा आयुक्त यांना निवेदनामधून केली आहे. तर यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
हा नमस्कार, जय maharashtra. मी प्रकाश डवले, akola पश्चिम विधानसभा मतदारसंघ. akola पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसापासून डेंग्यू या आजाराने धुमाकूळ घातला आहे. akola मेन हॉस्पिटल येथे त्रेचाळीस रुग्णांची नोंद झालेली आहे. आणि काय झालं की डेंग्यू हा आजार जे पाणी साचलेलं आहे आणि कचरा साफ न होता नाल्या साफ न झाल्यामुळे मच्छरांची पैदास मोठ्या प्रमाणावर होत आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही त्यांना सांगितलं आहे की त्वरित आपण उपाययोजना करून हे जे काही साचलेलं पाणी आहे, साचलेल्या नाल्या आहे, तुंबलेल्या नाल्या ह्या साफ कराव्या. माननीय आदित्य साहेब ठाकरे पर्यावरणाला अनुकूल कार्य करत असतात, त्या कार्याला प्रेरित होऊन आम्ही आज या ठिकाणी आलो आणि डेंग्यू आजारावर त्वरित महानगरपालिकेने नियंत्रित करावं. यांच्याकडे ज्या मशीन्स आहेत त्या मशीननी मलेरिया, डेंग्यू त्याची काही फवारणी करावी आणि आजाराला नियंत्रित करावं. काय विचार आहे, आजार वाढू द्यावा की नियंत्रित करावा? असं म्हणतात ना की precaution is better than cure. तर त्वरित महानगरपालिकेने कार्यवाही उचलावी, त्वरित कार्यवाही करावी अशी आम्ही आज विनंती माननीय उपायुक्तांना केलेली आहे. धन्यवाद. जय maharashtra.